श्रावणातला तिसरा सोमवार. तर आजचा ब्लॉग खूप खास आहे, त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तरी नमस्कार. आजचा दिवस असा गेल सुरू झाला. सकाळी उठल्यापासून कपडे धुतली, पूर्ण सगळं घर भरून कपडे धुतली, भांडे घासली, घरातला कोपरा आणि कोपरा स्वच्छ केला. आणि हे करायला कमीत कमी मला दुपार होऊन गेली होती आणि लिटरली दुपार झाली होती. पण इतका आनंद, इतकं भारी वाटत होतं हे पूर्ण सगळं स्वच्छ केल्यानंतर. बाहेरची गॅलरी धुतली, नंतर ते पाणी फरशी पुसली, बेड इकडे सरकवून बेड खालचं पण घेतलं. म्हणजे असं कोणताच कोपरा ठेवला नाही मी असा घाण. आणि इतकं स्वच्छ वाटायला लागलं, इतकं प्रसन्न. नंतर दोघींनी मस्तपैकी आंघोळ वगैरे केली, तिला पण मस्त असं ड्रेस घातला, मी पण साडी घातली. पण सकाळपासून क कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे माझं काम पण होऊन निघलं आणि मंदिरात जायचं होतं. मग देवपूजा वगैरे आटपली, रांगोळी वगैरे काढली आणि पाऊस बंद होण्याची वाट बघत होते. तर पाऊस काही वेळी कमी व्हायला तयार नव्हता. मग हे आहे तसं नीट पण केलं. नंतर मी विभूने काही सकाळपासून खा तिला खायला देत होते, पण मी आत्ता त्यानंतर शाबू केला आणि मस्त असा ही मला व्हिडिओ काढताना काही सुचलंच नाही, त्यामुळे मी तसं खात.
वा शाबू. देते. चहा बिस्किट खाणार.
मस्त असा खिडकीत बसून बाहेरचा व्ह्यू एन्जॉय केला. नंतर मी आणि Vibhu मस्त असा आवरला आणि खाली शिवमंदिरात जाण्यासाठी निघालो. रिमझिम पाऊस होता, पण Vibhu आणि मी तसंच गेलो. तिला हात जोड म्हणल्यानंतर, जय बाप्पा कर म्हणल्यानंतर हात जोडून मस्त बसली होती.
जय बाप्पा.
नंतर तिला यायचंच नव्हतं, खेळायचं होतं मस्त तिथं. आणि आम्हाला उशीर झाल्यामुळे हे पूर्ण इतकं प्रसन्न वाटतं आणि आत्ता पण वाटत होतं. पण फुलं वगैरे आज श्रावणी सोमवार असल्यामुळे मस्त खूप लोक आलेले असतात, त्यांनी काढलं होतं ते. आणि नंतर येते केळी घेतली आणि असा होता आमचा दिवस. घरी आल्यानंतर दिवसभर झोपली नसल्यामुळे Vibhu झोपी गेली आणि नंतर मी पण झोपले, कारण खूप दमले होते स दिवसभर काम करून. आणि Vibha आणि मी संध्याकाळी आठ वाजता उठलो आणि तिथून परत जेवण बनवायला घेतलं. मी जेवणात चपाती आणि शिमला मिरची केली होती आणि ताईंनी वरण भात आणि हे भाजी दिली होती. असा होता आमचा दिवस. आणि बारा वाजता विभूला केळी खायची होती. आणि भेटूयात अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you so much for watching.